मंडळीनो रामराम. मी भाग्यश्री आणि Katha Amruta या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आजकाल आपण जिकडं तिकडं पाहतोय तर सगळी जण पैशाच्या मागं लागलेली आहेत. सगळ्यांना पैसा पाहिजे आहे, भरपूर पैसा साठवायचा आहे. प्रत्येक जणाला असं वाटतं की आपल्या घरात सगळ्या सुखसोयी असाव्यात, बंगला असावा, गाडी असावी, वा वा वा, सगळ्या सगळ्या सुखसोयी बरं का. आणि त्यासाठी ते काहीही करायला तयार आहेत, काहीही करायला तयार आहेत. अगदी एखादा छोटा मोठा भ्रष्टाचार जर करायला लागला, टेबलाच्या खालनं जरी पैसे घ्यायला लागले तरी सुद्धा ते तयार आहेत. म्हणजे त्यांना भीती पण नाही राहिलेली की जर मला या अशी लाच घेताना जर कोणी बघितलं आणि उद्या माझं काय झालं तर पुढचा विचार कोणी केलाय, पण मला आज पैसे पाहिजेत. अरे तुला आज कोणी बघितलं नाही तर वरचा जो आहे, ज्याला लाखो कॅमेरे आहेत, वरचे देव जो आहे, भगवान आहे, त्याचे लाखो कॅमेरे आहेत. तुला जरी आता समोर कुठला कॅमेरा दिसत नसला तरी वरचा कॅमेरा तुझी क्षणचित्र घेतोय बर का, तिथे हिशेब आहे आणि तो तुला चुकता करायला लागणार आहे. पण आपल्याला काहीही त्याची भीती वाटत नाही. आपण कितीतरी अनर्थ करत असतो या पैशासाठी. आणि बघा, मला एक विचारायचंय की पैसा घेऊन कोणी आपले आजोबा पणजोबा काही पैसे घेऊन गेले का वरती? गेले का? सगळं इथं ठेवून गेले, सगळं सगळं पैसा अडका सोनं नाणं सगळं इथं ठेवून गेले. आणि आपण सुद्धा जाताना सगळं इथंच ठेवून घेणार आहे, इथंच ठेवून जाणार आहे आपण. मग इतकं मर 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 कशाला मरायचं आणि इतकी लाचारी, इतका अनर्थ का करायचा? प्रामाणिकपणानं जीवन जगलं पाहिजे. तर माणसं आजकाल पैशासाठी काहीही करू शकतात. तर द्रव्याच्या पाठीमागे अनेक अनर्थ आहेत. भागवतात 15 अनर्थ सांगितलेले आहेत. कारण कितीही द्रव्य मिळवले तरी शेवटी समाधान नसतं आणि ते जे आहे द्रव्य ते दुःखास कारणीभूत होते. आपण पैसे साठवायचे आणि नंतर मग आपले वारस असतात, आपली मुलं त्याच्यासाठी भांडत बसतात. म्हणजे कुठंतरी आपण आपल्या मुलांना भांडण्यासाठी जणू काही ती आपण संपत्ती त्यांच्यात भांडण लागावीत असं आहे का आपला? नाही ना. पण आपला विचार जरी तसा नसला तरी लागतात ना. मग मग कसं आहे माहिती का, मग ते दुःख होतं आपल्याला, शेवटी समाधान नसतंच त्या पैशाच्या मागं. यावर एक खूप छान उदाहरण दिले बघा. एक कथा सांगते बरं का तुम्हाला. तर चार चोर होते, त्यांनी एका श्रीमंताच्या घरी चोरी करून एक सुवर्ण मोहरांची पिशवी पळवली. ती लांब एका अरण्यात जाऊन आपण ते द्रव्य वाटसात आपल्या आपल्यामध्ये वाटून घेऊ, आपसामध्ये वाटून घेऊ असा विचार केला आणि ते अरण्यात गेले.
ते द्रव्य वाटण्याचा विचार करू लागले, पण झालं काय की भुकेची वेळ झालेली होती. आणि तेव्हा त्यातील एक जण म्हणाला, ए आता आपण नंतर त्याची वाटणी करून घेऊ, आता आपल्याला सगळ्यांना भूक लागलेली आहे, तेव्हा गावातून काहीतरी मिठाई आणून आपण खाऊया आणि नंतर वाटणी करूया. त्यापैकी दोघे जण गावात मिठाई आणण्याकरता गेले. पण रस्त्याने जात असताना त्यांनी विचार केला, आता आपण चौघ जण आहे, आता मिळालेली आपण जे चोरून आणलेली आहे, द्रव्य आणलेले आहे, त्याचे चार वाटे करायला लागणार, मग आपल्या वाट्याला असं कितीसे येणार? पण जर दोनच वाटे केले तर आपल्याला जास्त द्रव्य मिळेल. मग आपण काय करूया की आपण जी मिठाई घेऊन येतोय ना त्याच्यामध्ये विष घालून आणू आणि ते दोघं मरतील खाल्ल्यानंतर, मग आपल्या दोघांनाच हे द्रव्य मिळणार आहे. त्याप्रमाणे त्यांनी केलं आणि ते परत मिठाईमध्ये विष कालवलं आणि ते परत यायला निघाले. पण इकडं दोघ जण जे पिशवी जवळ, द्रव्याची पिशवी होती ना, ती सांभाळत बसलेले होते ना, त्यांनी मी काय विचार केला की गावात गेलेले दोघे जण मिठाई घेऊन आले म्हणजे आपण काय करू, त्यांना विहिरीचं पाणी आणायला पाठवू. आणि ते विहिरीवर पाणी शेंदायला गेले की त्या दोघांना विहिरीत ढकलून देऊ, ते मेले म्हणजे आपण त्यात सर्व मोहरा दोघ जण वाटून घेऊ. म्हणजे चौघांचे विचार बघा हा कसे, इकडे त्यांनी तसा विचार केला, इकडे यांनी असा विचार केला. ते दोघे मिठाई घेऊन आले. ज्या वेळेला ते दोघे मिठाई घेऊन आले ना, त्यांना पाणी काढण्याकरता शेंदण्यासाठी त्या दोघांनी त्यांना पाठवलं आणि ते आत उतरत आहेत, या बेतात विहिरीमध्ये उतरत आहेत. त्या बेतात होते त्यावेळेला त्यांनी दोघांनी त्यांना काय केलं, विहिरीत ढकलून दिलं आणि वरून दगड टाकून त्यांना ठार केलं. आणि ते नंतर सगळे द्रव्य वाटण्याच्या अगोदर त्या दोघांनी सर्व मिठाई खाऊन टाकली. भूक लागलेली ना जाम, त्यामुळे मिठाई खाऊन टाकली, त्यामुळे ते लगेच मरून पडले. म्हणजे विहिरीत पडले ते पण दोघं मेले, मारलं म्हणजे विहिरीत ढकलून दिलं ते दोघं मेले, हे पण ज्यांनी ढकललं तेही मेले. आणि शेवटी काय झालं की ती द्रव्याची पिशवी त्या ठिकाणीच राहिली आणि शेवटी ते द्रव्य त्यापैकी कुणालाच मिळाले नाही, पण ते सर्वजण आपल्या प्राणाला मुकले. द्रव्याची ये मागे प्रामाणिकपणानं जे तुम्ही द्रव्य मिळवणार आहे तेच तुमच्याबरोबर शेवटपर्यंत येणार आहे, असा अर्थ या आजच्या कथेचा. तर कशी वाटली कथा आपण जरूर कमेंट बॉक्समध्ये मला सांगा आणि आपण नवीन एक कथा घेऊन उद्याच्या भागामध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत राम राम मंडळी, नमस्कार.